सगळ्यांचं स्वागत आहे. ताईंनी आत्ताच तुम्हाला पाचोऱ्यातल्या परिस्थितीबद्दल सांगितलं. शहरातल्या विकासाच्या नावावर जे काही ढोल पिटले जात आहेत, जे काही प्रदर्शन केलं जात आहे, त्याची वस्तुस्थिती मात्र फार भयावह आहे. आपण जर बाहेरपुऱ्याकडची पंचमुखी हनुमानाच्या मागच्या स्मशानभूमीचं जर बघितलं, वास्तविक पाचोरा शहर हे जवळजवळ 3 किलोमीटरच्या त्रिज्येमध्ये वसलेलं आहे. एवढं मोठं आपलं शहर असताना इतक्या 15 वर्षापासून नगरपालिकेत सत्ता भोगत असताना या आमदाराला फक्त जी जुनी स्मशानभूमी आहे 100 वर्षापूर्वीची, तिच्या व्यतिरिक्त पूर्वेकडं म्हणजे आपल्या गेटच्या तिकडं अजूनपर्यंत स्मशानभूमी बांधता आली नाही. आजही जवळजवळ 2-2.5 किलोमीटर लोकांना इकडे येऊन मग स्मशानामध्ये त्यांच्या जवळच्या नातलगांचं मृतांचं दहन करावं लागतं. आणि त्याच्या शेजारून केवळ आपल्या मित्रांना शेतात जाण्याची सोय होईल या नादामध्ये कुठलंही तांत्रिक मार्गदर्शन न घेता, कुठल्याही पुढील जमिनीचं अधिग्रहण न करता आमदारांनी तिथं एक पूल बांधला. पूल बांधताना त्याचा मोठा गाजावाजा झाला. माझ्या माहितीप्रमाणे आम्ही त्यावेळेला एकत्र होतो, गद्दारी करायच्या अगोदरच्या त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग ते करत असताना आम्ही बोललो होतो की आप्पा आधी रस्त्याची व्यवस्था केली पाहिजे, परंतु कदाचित मला समजतं त्याच्यापेक्षा त्यांना जास्त समजत असेल म्हणून आज त्या पुलाला रस्ता नाही आहे. हा मुद्दा आपण उपस्थित केल्यानंतर आता तुम्ही जाल तर उद्यापासून तिथं तुम्हाला पुलाचे नंतर पुढं तात्पुरता काहीतरी रोलर वगैरे JCB लावून रस्ता तयार करताना तर आढळून येईल, तर त्याच्यात काही आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही आहे. वारंवार सातत्याने हे सांगितलं जात आहे आपल्याकडं की एक महिला उमेदवार आहे, एक महिला उमेदवार आहे, तिच्याकडनं काय होणार आहे त्याच्यातनं. परंतु आपण सगळेजण वारंवार या गोष्टीचे साक्षीदार आहात किंवा ताईंनी निवडणुकीच्या अगोदर 2.5 वर्षापासून जेव्हा या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घ्यायला सुरुवात केली, पाचोरा तालुका आणि शहरावर आणि भडगाव तालुका आणि शहरावर जेव्हा जेव्हा आरोग्याचं संकट आलं, ताईंनी आपल्या खर्चाने फवारणी असेल, शिबिर असतील, मोतीबिंदू शिबिर असेल, या माध्यमातून जनतेची सेवा करायचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की शहरातली जी काही रस्ते आता आपल्याला सगळे दिसत आहेत, तुम्ही आम्ही आमदार साहेब स्वतः याच्यामध्ये आहेत. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी त्यांना आवाहन करतो की जे रस्ते शहरामध्ये झालेले आहेत तर त्यांचं आपणच स्ट्रक्चरल ऑडिट करावं. इतका निकृष्ट दर्जाचे रस्ते तिथं बांधून ठेवलेले आहेत. वास्तविक पाहता नगरपालिकेचं एस्टिमेट नगरपालिकेच्या DSR रेटप्रमाणे ठरलं पाहिजे, परंतु ते सार्वजनिक बांधकाम खात्याच्या DSR रेटप्रमाणे त्याचं एस्टिमेट करून जास्तीचं एस्टिमेट दाखवायचं आणि लोकल फंडामध्ये त्याचं काम करायचं, कमी खर्चामध्ये त्याचं काम करायचं, अशा प्रकारचे निकृष्ट कामं केले. 15 वर्षाच्या सत्तेच्या काळात त्यांनी 3 वेळा, जवळजवळ 2 ते 3 वेळा एकच रस्ता वारंवार बांधण्याचं काम केलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं त्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल, एक ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने एक महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्या सगळ्यांसमोर आणू इच्छितो.
आपल्याकडं गिरणा नदीचा पंपिंग रोडचा जो रस्ता आहे तिथं घनकचरा व्यवस्थापनासाठी त्यांनी सुमारे 3-3.5 एकर जागेवर तिथं बांधकाम केलेलं आहे, प्रकल्प उभारलेला आहे. त्या प्रकल्पाच्या ठिकाणी जे काही प्लॅटफॉर्म बांधलेले आहेत तर त्या प्लॅटफॉर्म बांधताना इस्टिमेटमध्ये मुरुम काढणे आणि मग तिथं पाया भरणे आणि स्लॅब टाकणे अशी व्यवस्था असताना तिथं जो काही कचरा गोळा झालेला होता तोच कचरा ते तिथं पूर्वी खदानी होत्या, त्या खदानींमध्ये कचरा टाकून तो खदानी बंद केल्या आणि त्या कचऱ्यावर त्यांनी थोडाफार थातूर मातूर मुरुम टाकून त्याच्यावर स्लॅब ओतलेले आहेत. आणि दोघं गोष्टींचे म्हणजे त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचंही बिलं काढलेली आहेत आणि मुरुम भरण्याची सुद्धा बिलं काढलेली आहेत. हे अनादी म्हणजे या 10-12 वर्षामध्ये सुरू आहे. त्या घनकचरा व्यवस्थापनाच्या एरियामध्ये आता नवीन फिल्टर प्लॅन्टचं प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. अतिशय जबाबदारीने आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये पाचोरा शहरातील नागरिकांना विचारतो की सरकारने, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ज्यांनी आपल्या नॉर्म्समध्ये नियमावलीमध्ये स्पष्ट केलेलं आहे की घनकचरा व्यवस्थापनाच्या 3 किलोमीटरपेक्षा लांब पाणी पुरवठ्याचे फिल्टरेशन प्लांट असले पाहिजेत, त्या तिथं या नियमाची पायमल्ली करून आमदार आणि त्यांच्या नियंत्रणाखाली जे कोणी नियोजन करत असतील ते या घनकचरा म्हणजे जिथं शहराचा सगळा राडा रोडा कचरा गोळा केला जातो, घाण गोळा केल्या जाते, त्याच परिसरामध्ये आता फिल्टर प्लांटचं नियोजन तिथं बांधकाम आता तिथं सुरू झालेलं आहे. उद्या जर भविष्यामध्ये पाचोरेकरांना भयंकर स्वरूपाच्या आजार आणि गंभीर स्वरूपाचे रोग जर लागले तर त्याला जबाबदार हे फिल्टर प्लांट असणार आहे, हे मात्र आम्ही जबाबदारीने सांगतो. मग याचं कारण काय आमदार साहेब, तुम्हाला दुसरीकडे जागा नाही मिळाली का? ज्या फिल्टर प्लांटसाठी जागा हव्या होत्या त्या आरक्षित जागा तुम्ही अनारक्षित करून तुमच्या मित्रांना विकल्या, तुमच्या नातेवाईकांना विकल्या, ते विकायला भाग पाडलं. ह्या सगळ्या घटनांची चौकशी तुम्ही का होऊ दिली नाही? यावर त्यांनी आजपर्यंत एक शब्दाने काही उत्तर दिलेलं नाही. दुसरं महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आपल्याकडे जे स्ट्रीट लाईट आता तुम्ही बघतात तर ह्या स्ट्रीट लाईटची निविदा आमच्या माहितीप्रमाणे जेव्हा निघाली होती त्यावेळेला नाशिकचे ठेकेदार होते, नक्की मला त्याचं नाव माहिती नाही, परंतु काही त्यांचं बरंच काहीतरी नाव होतं नाशिकचे, तर त्यांनी निविदा कमी रेटमध्ये भरली होती म्हणून त्यांना बोलवून आणण्यात आलं, त्यांना धमकवण्यात आलं असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि त्यामुळे त्यांनी ती निविदा मागं घेतली आणि मग आपल्या जवळच्या माणसाला जास्त टक्केवारीची निविदा भरायला म्हणजे जी होती ती मंजूर करून हे शहरातले स्ट्रीट लाईट टाकलेले आहेत. असा एक परिसर सांगा, असा एक युनिट सांगा विकासाच्या नावाखाली उभं केलेलं की ज्याच्यामध्ये आमदारांनी आणि त्यांच्या बागल बच्चांनी पैसे खाल्लेले नाहीत.
आणि मग विकासाच्या गप्पा मारून हा जनतेचा पैसा, तुमचा आमचा पैसा इकडं द्यायचा. तुम्ही विकासाच्या नावाखाली आणलेल्या पैशामुळे तिकडं महागाई वाढली. सरकारला त्यांच्या तिजोरीत पैसा नसल्यामुळं तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या जीवनावश्यक वस्तूंचे कर वाढवावे लागले, वस्तूच्या किमती वाढवाव्या लागल्या आणि त्याचा संपूर्ण भार आपल्यावर आलेला आहे. याच्या अगोदर 2019ला जेव्हा अमोल शिंदे निवडणुकीमध्ये पराभूत झाले, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीराजे चौकापासून तर पार त्या कोपऱ्यापर्यंत आमदार दिलीप भाऊंच्या घराकडनं जो रस्ता लागतो त्या नाही त्या त्या रिंग रोडच्या त्या रस्त्याचा तेवढा जो भाग आहे त्याची चौकशी अमोल शिंदेंनी BNC मार्फत लावली होती. माझ्या माहितीप्रमाणे आणि आठवणीप्रमाणे BNCचे किंवा क्वालिटी कंट्रोलचे लोक तिथं येऊन गेले होते. त्यांनी काही तिथं ट्रायल पीठ घेतले होते आणि त्या ट्रायल पीठमध्ये त्यांना आढळलं होतं की ज्या नॉर्म्सप्रमाणे किंवा एस्टिमेटप्रमाणे रस्त्याचं बांधकाम व्हायला पाहिजे होतं त्याप्रमाणे न होता त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. याची चर्चा ज्या वेळेला झाली, याची चर्चा झाल्यानंतर त्याच्या चौकशी सुरू झाली. परंतु नंतर असं काय झालं अमोल भाऊ की अचानक त्या रस्त्यांची चौकशी थांबून गेली. त्या भ्रष्टाचाराची नंतर परत आजपर्यंत कुठलीही गोष्ट बाहेर आलेली नाही. आणि त्याच सुमारास या रस्त्यांची चौकशी ज्या वेळेला चालू झाली त्यावेळेला अमोल शिंदेच्या शाळांची चौकशीचं विधानसभे मोठी भीमगर्जना करून विधानसभेत आमदारांनी गर्जना केली, चौकशी लावली. काळाच्या ओघामध्ये तुम्हाला आठवत असेल, जो भैयासाहेब पाटील आज यांच्याबरोबर फिरतायत त्यांचीही चौकशी त्यांनी लावली होती. अमोल शिंदेच्या शाळेची शिक्षक भरतीची चौकशी लावली होती. ह्या अमोल शिंदेच्या शिक्षक भरतीची चौकशी आणि किशोर पाटलांच्या नगरपालिकेच्या लोकांनी केलेल्या रस्त्याच्या कामांची चौकशी, या दोघांच्या एकमेकांच्या विरोधातल्या चौकशा ॲटोमॅटिक बंद झालेल्या आहेत. त्या आजपर्यंत तुमच्या आमच्या समोर येऊ शकल्या नाही. याचा खुलासा या दोघांनी करणं आवश्यक आहे. त्याच्या अगोदर 2020मध्ये आपल्या संपूर्ण जगामध्ये कोरोना आला. तुम्ही सर्व पत्रकारांनी हा कोरोना शहरातला आणि तालुक्यातला खूप जवळून बघितलेला आहे. त्यावेळेला नगरपालिकेच्या माध्यमातून बॅरिकेड्स बसवण्याचं काम शहरातल्या वेगवेगळ्या चौका चौकांमध्ये आणि रस्त्यावर केल्याचं तुम्ही बघितलं असेल. या बॅरिकेड्सचे बिलं काढली गेलेली आहेत. पत्रा खरेदी केला, लोखंड खरेदी केलं, पाईप खरेदी केले, परंतु याची जर माहिती घेतली तर याची माहिती आम्हाला कुठंच मिळाली नाही. असं दाखवण्यात आलं की हे सगळे बिलं टाकण्यात आले याचे आणि हे वस्तू खरेदी केल्यात, परंतु प्रत्यक्षामध्ये ह्या वस्तू कुठेही आढळून आल्या नाहीत. आज ते पत्रे कुठं दिसत नाही का ते बॅरिकेड्स कुठं आपल्याला दिसत नाहीत. आणि सांगण्यात असं आलं, प्रत्यक्षात मात्र हे कुठेही खरेदी केलेलं नव्हतं, हे भाड्याने आणलं होतं, भाड्याने लावून उभं केलं आणि जसा कोरोना संपला तसं त्यांच्या वस्तू त्यांना परत देऊन टाकल्या, परंतु बिलं मात्र खरेदीची दाखवली.
लाखो रुपयाची औषधं दाखवली गेली, इंजेक्शन दाखवले गेले. रेमडेसिवीरचा कोटा या तालुक्यामध्ये जर बघितला तर हजारोने रेमडेसिवीरची औषधं खरेदी केली गेलेली आहेत. आमच्याकडे त्याचे बिलं आहेत रेमडेसिवीरने औषधं खरेदी केल्याबाबतची नगरपालिकेने दिलेली. परंतु तुम्हाला आम्हाला आठवत असेल, जेव्हा मोठ्या प्रमाणात कोरोना होत होता एखाद्याला, तर त्याचे नातेवाईक रेमडेसिवीरचं इंजेक्शन मिळावं म्हणून रस्त्यावर अक्षरशः वेड्यासारखे धावपळ करत होते. 75-75 हजारापर्यंत रेमडेसिवीरचं ब्लॅकमध्ये इंजेक्शन या गावामध्ये, या तालुक्यामध्ये विकलं गेलं. परंतु हा कोटा मग त्यावेळेला कुठं गेला, याचं उत्तर आमदार साहेबांनी द्यायला पाहिजे. संकट एवढे प्रचंड आले, भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणामध्ये झाला. ही पहिली मालिका आम्ही तुम्हाला सांगतोय. वेळोवेळी 17-18 तारखेपर्यंत तुम्हाला याच्यातल्या पुढच्या मालिका सुद्धा आम्ही सांगू. परंतु आमचा सवाल या निमित्ताने असा आहे की आज युथ आयकॉनच्या नावाखाली स्वतःला हिरो म्हणून घेणारे भाजपचे अधिकृत नसले तरी अनावरस उमेदवार जे आहेत अमोल शिंदे, जे भाजपचेच आहेत आणि उद्या भाजपमध्येच जाणार आहेत, ते ह्या सगळ्या घोटाळ्यांच्या दरम्यान 5 वर्षामध्ये कुठं होते? त्यांनी आवाज का नाही उठवला? त्यांनी या संदर्भामध्ये आमदारांना प्रश्न का नाही विचारला? याचं उत्तर अमोल शिंदेंनी जनतेला देणं आवश्यक आहे. सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, लाखो टन माल मोदी सरकार बाहेरच्या देशातनं आयात करत असताना त्याच्यावर बोलायला अमोल शिंदे आज पण तयार नाही आहे. याचं एक तर तुम्ही शेतकऱ्यांच्या पुत्र म्हणवता का शेतकरी विरुद्ध धोरण राबवणाऱ्या भाजपचे खऱ्या अर्थाने मानसपुत्र आहात, हे जे तुम्ही सांगावं जनतेला. या निमित्ताने ही पत्रकार परिषद आज रोजी आम्ही बोलवली होती.